सांगली सातारा विधान परिषदेच्या चुरशीनं झालेल्या निवडणुकीनंतर आता विधान परिषदेचा आमदार कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. त्यामुळं सर्वत्र उलटसुलट चर्चा असून आता सर्वांचं लक्ष बावीस तारखेला होणाऱ्या निकालाकडे लागलं आहे. सांगली सातारा विधान परिषदेची निवडणूक राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये चांगले चुरशीनं झाली असून शेखर माने यांच्या बंडानं या निवडणुकीला आणखी रंगत आली आहे. या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार मोहन शेठ कदम तर राष्ट्रवादीकडून शेखर गोरे हा तरुण उमेदवार आणि काँग्रेसचे बंडखोर उमेदवार शेखर माने आणि अपक्ष मोहन गुलाबराव कदम हे उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. सांगली सातारा विधान परिषदेत एकूण मतदान सा पाचशे सत्तर इतकं आहे. शनिवारी झालेल्या निवडणुकीत नव्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतकं मतदान झालंय. विधान परिषदेची निवडणूक डॉक्टर पतंगराव कदम, माननीय जयंत पाटील यांच्यासाठी त्यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक ठरली असून विशाल पाटील यांनी मोहनशेठ कदम यांना पाठिंबा दिला. मात्र शेखर माने यांच्या बंडखोरीमुळे निवडणुकीत आणखी चुरस वाढली आहे. शेखर माने यांच्या गटात फूट पडली असून गौतम पवार यांनी कदम यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे आता कोणाचं पारडं जड आहे हे आता नेमकं कोणीच सांगू शकत नाही. किंग मेकर कोण होणार आणि आमदार होऊन बाजी कोण मारणार हे पाहण्यासाठी बावीस नोव्हेंबरला होणाऱ्या निकालाकडे आता सांगलीकरांचं व साताऱ्यातील सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे.